त्याला सांगितलं, अरे सत्यवा जरी माझ्यापाशी नसली ना तरी माझी लक्ष्मी आहे माझ्यापाशी. आणि त्या भगवंतानी त्याला सांगितलं आणि त्या साडेतोळीचा अवघड त्या भगवंतानी त्या लक्ष्मीला मेंढी माऊलीला बांधायला सांगितलं. त्या दिवसापासून ती प्रथा पडली. आणि कारण तिचा अर्थ म्हणजे आपण जो काही वटी खनारळाचे जे बांधत असतात म्हणजे तिचा अर्थ असा, त्या भगवंताच्या मुखातील शब्द आहेत की काही दिवसांनी माझ्या मेंढी माऊलीच्या गळ्यात पुतळ्याच्या माळा पडतील, मेंढी माऊलीपासून वेगळाच पैदा जन्माला येईल, मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल, मेंढी माझी पालखीतून मिळेल, जगदुनियात त्याची कीर्ती होईल, असं मामांचं वर्णन आहे. कारण आपली बहीण असो, मावशी असो, कोणी असो, ते आपल्या घरी आल्यानंतर आपण तिला काय करत असतो, 2 दिवस गोड पुरणपोळीचं जेवण करत असतो, कपडे लत्ता करत असतो, ती तिच्या मार्गाला जात असते. तशी ही एक सवाशी एक आपल्या गावात आपल्याला भेट देण्यासाठी आलेली असते. आणि तिच्या गळ्यात कणा नारळाची ओटी का बांधत असतात? जसा आपण आपली बहीण असो, मावशी असो, आपण तिला नवी करत असतो, तसा या भगवंताची एक लक्ष्मी मेंढी माऊली आपल्या दारात आलेली असते आणि ती एक सवाशीण आहे, म्हणून त्या मेंढी माऊलीच्या गळ्यात कणा नारळाची ओटी बांधत असतात. कारण त्या मेंढी माऊलीला आपण 5 प्रदक्षिणा मारतो, तिचं उल्लेख म्हणजे पृथ्वीला 5 प्रदक्षिणा घडत असतात आणि या भगवंताच्या मेंढी माऊलीला 5 प्रदक्षिणा मारल्यानंतर पृथ्वीला 1 प्रदक्षिणा घडत असते. आपण पृथ्वीला तर मारू शकत नाही. वर्णन केलेले उन्हाळ्याचे दिवस असताना या भगवंताची मेंढी माऊली त्या जंगलात गेली, तिथं पाण्याचा थेंब नाही.